एक ब्रेकिंग न्यूज या संदर्भातले समोर येते मराठा आंदोलक शरद पवार यांच्या भेटीला गेले असल्याचं कळत आहे आपण पाहतोय मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आता वातावरण चांगलंच तापलं आहे आणि आज आम्ही तुम्ही त्यांना बोलणार आहे की जर तुम्हाला इथून पुढे मराठा समाजाचे मतं पाहिजे असतील तर मराठा समाजाला ओबीसी मध्ये तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे आज मराठ्याचा वग मनोज जरंगे पाटील रक्ताचं पाणी करून उपोषण करत आहेत परंतु त्यांचं उपोषण तोडण्याचा त्यांना बदलम करण्याचं कटका असताना महाराष्ट्रात केला जाते मागच्या लोकसभा इलेक्शन मध्ये राष्ट्रवादीला याचा फायदा झालेला आहे पवारसाहेबांना मराठा समाजाचा तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे हे वातावरण आता अधिकच तापलेलं आहे विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी या मराठा आंदोलकांची मागणी आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार काय भूमिका स्पष्ट करतात तेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे कारण मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर ओबीसी आक्रमक होत आहेत त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा हा बाद सध्या महाराष्ट्रामध्ये पेटलाय